श्री शिवाय नमस्तुभ्यं. मी तुम्हाला आज सांगणार आहे चैत्र नव चैत्र नवरात्र दोन हजार चोवीस गुढीपाडवापासून रामनवमी ते चैत्र पौर्णिमा प्रभू श्रीराम आणि कुलदेवीची सेवा. संसारिक अडचणी कष्ट दूर होण्यासाठी तुम्ही ह्या सेवा आवर्जून करा, नक्की करा. तुम्हाला नक्कीच याच्यापासून भरपूर प्रमाणात फायदा होईल आणि लाभ पण होईल. तर मी तुम्हाला सांगणार आहे नऊ तारखेपासून चैत्र पौर्णिमा म्हणजे याने नवरात्र चालू झालेली आहे. त्या दिवशी पाडवा पण आहे आणि श्रीरामांचे पण आपल्याला भरपूर प्रमाणात सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, श्रीरामांची सेवा काय करायची आहे तुम्हाला, तर रोज रामरक्षा स्तोत्र तुम्हाला एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस जसं तुम्हा तुमच्याने जमेल तसं तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ बोलत जा. त्याच्याने पण तुमच्या घरात भरपूर प्रमाणात सुख शांती येईल. आणि दुसरं म्हणजे जर तुमचे मुलं खूप हट्टी असतील, चिडके असतील, बिलकुल ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, तर काय करायचं, सकाळी किंवा संध्याकाळी रोज रोज किंवा दोन दिवसांनी करा, रोज करा, काय कधी पण करा, नऊ दिवसामध्ये त्यांच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. हे पण केल्याने तुमच्या मुलांची चिडचिडपणा, राग रागीटपणा, अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांचं ते मन लागायला सुरुवात होऊन जाईल. आणि तिसरं म्हणजे जर तुम तुमच्या तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी येत असेल तर तुम्ही काय करायचं, चैत्र नवरात्र चालू झालेली आहे म्हणजे नऊ तारखेपासून चालू होणार आहे, तर त्या दिवसापासून काय करायचं, तुम्ही चैत्र नवरात्रपासून तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. पाठ कसे करायचे, तर जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही काय करायचं, एक ते चौदा पाठ चौदा पाठ एका दिवसात जर केलं तर असे नऊ दिवसपर्यंत केलं तर तुम्हाला चंडिका यागाचं फळ प्राप्त होतं. आणि दुसरं म्हणजे जर तुमच्याने होत नसेल, समजा दुर्गा सप्तशतीचे पाठ एवढे तुमच्याने होत नसेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, लहान बाळ असेल, तुमच्या घरात काही अडचणी येत असतील, तर तुम्ही नाही करू नाही केलं तरी चालतील. एक पाठ केला रोज सकाळ संध्याकाळ तरी चालेल, त्याचं पण पुण्य भरपूर प्रमाणात आहे. श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. देवी काही म्हणत नाही की आपल्या जवळ बसून एवढंच करायला पाहिजे. खूप श्रद्धेने भक्तीने जर तुम्ही एक पण पाठ मनोभावने श्रद्धेने केला तर माता राणी तुम्हाला नक्कीच चांगला आशीर्वाद देईल. आणि मी तुम्हाला सांगते, दुसरं म्हणजे जर तुमच्याने पाठ नाहीच झाले तर कुंजिका स्तोत्र म्हणून आहे, कुंजिका स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तर ते तुम्ही जर तुमच्याने पाठ नाही झाला, कंटाळा येत असेल, तुम्हाला कंटाळा येत असेल तर तर तुम्ही काय करायचं, तुमच्याने जर तुम्हाला वेळच मिळत नसेल तर तर काय करायचं, कुंजिका स्तोत्र म्हणून आहे ते सकाळ संध्याकाळ दोन टाईम तुम्ही नऊ दिवसापर्यंत बोला, तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ पाठाचे फळ प्राप्त होईल. आणि तिसरं म्हणजे जर तुमच्याने हे पण नाही झालं तर कनकधारा स्तोत्र आहे, ते जर तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही सकाळ संध्या संध्याकाळ बोलू शकता नऊ दिवस. आणि जर ते पण नाही जमत असेल तर यूट्यूबमध्ये म्हणजे याने यूट्यूबमध्ये लावून द्यायचं आपल्या मोबाईलमध्ये आणि देवाजवळ बसून नामस्मरण करायचं, यूट्यूब म्हणजे ते ऐकायचं, त्याच्यात पण त्याचं पण भरपूर प्रमाणात तुम्हाला फळ भेटेल. आणि ती तिसरं आहे नव्याण्णव मंत्र.
तर न जो मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस एक माळ करायची आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सात वेळेस पण करू शकता, दोन वेळेस पण करू शकतात, अकरा वेळेस पण करू शकतात. पण जेवढी जेवढी तुम्ही सेवा करणार तेवढं तुम्हाला त्याच्यापासून भरपूर लाभ मिळणार आणि तुमच्या जीवन सुखमय होणार. तुमच्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होणार. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे कुंकू आचमन. जर तुमच्या घरात लक्ष्मी मातेचं मूर्ती असेल, फोटो असेल किंवा कुलदैवत असेल तुमची, ते कुलदैवतचे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकू आचमन करा. कुंकू आचमन करताना शुद्ध कुंकवाचा वापर करा, त्याच्याने म्हणजे भरपूर प्रमाणात चांगला लाभ आपल्याला प्राप्त होतो आणि जे आपण सेवा केलेली असते ती देवीपर्यंत पोहोचते असं म्हटलं गेलेलं आहे. तर त्यामुळे तुम्ही कुंकू कसा करायचा याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. शुद्ध कुंकू हे आम्हाला श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये शिकवलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगेल, त्याचा पण व्हिडिओ मी करणार आहे कुंकुवाचा. ते कुंकू जर शुद्ध असतं ते जर आपल्या कपाळी लावलं आणि आपल्या देवीला जे अर्पण केलेलं असतं आपण कुंकू आचमनाचे जे कुंकू, तर ते कुंकू जर आपण इथं आणि इथं लावलं तर आपल्या जीवनात कुठल्याच प्रकारचे म्हणजे चिंता राहत नाही, टेन्शन राहत नाही आणि आपलं जीवन सुखमय होतं आणि आपला सौभाग्य अखंड राहतो असं म्हणण्यात आलेलं आहे आणि असं खरं आहे. तर आणि परत ना तो मी तुम्हाला सांगणार आहे, ह्या ज्या सगळ्या सेवा आहे ह्या तुम्ही खूप मनोभावी श्रद्धेने करा. याचे नियम भरपूर आहेत. नियम म्हणजे मी तुम्हाला साधे सीधे नियम सांगते. कोणाच्या घरचं त्या म्हणजे तुम्ही उपवास धरलेला असेल किंवा नसेल पण तुम्ही जर सेवा करणार असणार तर कधी कोणाच्या घरचं अन्न नाही खायचं, मांसाहार मांसाहार नाही करायचा, परत न ब्रह्मतत्वाचं पालन करायचं आणि खोटं बोलायचं नाही, कोणाशी म्हणजे कोणाशी डोकं नाही लावायचं, म्हणजे भांडण करायची नाही, कोणाची चुगल चाड्या करायच्या नाही आणि आपली सेवा करत जायची. खूप मनोभावने श्रद्धेने हे तुम्ही सगळे सेवा करा, तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होईल. आणि माता म्हणजे जी तुमची कुलदैवत माता आहे, जी आपली माता आहे ती तुम्हाला खूप भरभरून आशीर्वाद देईल. तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, इतरांना पण पाठवा. श्री स्वामी समर्थ.